आणि आमचे मारुती शंकर पाटील माझगाव खालापूर यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. जय मरे प्रसन्न मोगराज विरुद्ध गावदेव प्रसन्न वेदांत हौशा फुलावरे वसार. गाडी आले पायथ्यावर बघा. प्रथम शरद चालू आहे मैदानात आणि कालो ड्रायव्हर आहे. आता आलेल्या शर्ती डावी साईड धन्यवाद. होळी राजेश राऊत पडलेगाव यांचं सहर्ष स्वागत.
त्यांच्याकडे
यमराज वेलाचे मालक आणि दत्ता शेठ सोनावले पिंपलोली सुंदर बैलाचे मालक आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि बलमा ग्रुप पिंपलोली जसे आमचे साजन सोनावले, देवांशी साजन शक्ते पिंपलोली यांचं सहर्ष स्वागत आहे. सुंदर गाडी जमले मैदानात. चला अजय शेठ आपला आयडी घेऊन गेला का? बघा टोकन नंबर नुसार नोंदणी चालू आहे या ठिकाणी. गाडा मालकांनी नंबर सांगा, नाहीतर नोंदणी घेणार नाही साजन. बघा सुंदर अशी गाडी आता मैदानात जमले. आणि गावठी प्रसन्न प्रज्ञा सुभाष जमदार खरवई बदलापूर. फक्त बैलजोडी सर उजवी दोन बादल्या 11,000 वर रक्कम होते आणि त्यांना या ठिकाणी जोर धरले ते चेरोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली नेरळ त्यांना या ठिकाणी जोर धरले. ते चेरोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपळोली नेरळ ही प्रेक्षणीय गाडी आता मैदानात जमले बघा.
अहो इथं उजवी साईड करा, तिथं डावी करा.
या विजय शेठ आपलं देखील मनापूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
बघा karjatचे टोकन आयडिया माझ्याकडे जमा आहेत, आपण घेऊन जा. दुगड ब्रदर्स खडाव आणि भिंगरे ग्रुप कुचल बंगला विरोधात ज्ञानदा किशोर बोराडे हिरा मोर्या ग्रुप एक्सेल आपलं हार्दिक स्वागत आणि गाडी जमले बघा. राजाबाई शेलके तांबस आपण आपला टोकन आयडी घेऊन जा. रमेश लक्ष्मण बोर पिंपलोले भैरव बैलाचे मालक मयूर सुदाम चौधरी भिसेगाव karjat आपला टोकन आयडी आलेले घेऊन जा. तसे आमचे हर्षद चिंतामण बैकर भडवाल आपला टोकन आयडी आलेले घेऊन जायचे. अजय बागोल आपण या ठिकाणी आला टोकन घेऊन जा. बघा मागे सतत तुम्ही फोन करायचे, टोकन आयडी नाही आमचा, आणि आता टोकन इथं आला अजूनपर्यंत घ्यायला येत नाही. अजय बागोल पुलाची वाडी आपण घेऊन जा टोकन नंबर आपला आयडी.